धनादेश न वटल्यामुळे फरजाना शहाबुद्दीन पिरखान राहणार किल्लाभाग मिरज या महिलेस सांगली येथील आठवे प्रथमवर्गीय न्यायदंडाधिकारी श्रीमती शुभांगी हेमंत नलावडे यांनी दहा महिन्याच्या कारावास आणि दहा लाख पासष्ट हजाराचा दंड ठोठावला आहे. आरोपी मिरज येथील रहिवासी असून त्यांचे पती हे रिक्षाचालक आहेत. खटल्यातील फिर्यादी महेश फिरोजी खोत आणि आरोपी फरजाना पिरखान यांच्यामध्ये गुलमोहर कॉलनी येथील मनीषा अपार्टमेंटमधील फ्लॅट खरेदीसंबंधी करार झाला होता. करार करतेवेळेस फिर्यादी यांनी खरेदी संदर्भात रुपये अनामत म्हणून दिली होती. तो व्यवहार तांत्रिक कारणाने रद्द झाला आणि तदनंतर आरोपी फरजाना हिने तो फ्लॅट दुसऱ्या इसमाला विकून टाकला होता. आरोपी फरजाना पिरखान हिने फिर्यादीस दिलेले पैसे परतफेडपोटी आणि नुकसान भरपाई म्हणून सहा लाख पन्नास हजार रुपये देण्याचे कबूल केले. त्यासाठी आरोपी हिने फिर्यादीस धनादेश दिलेला होता. फिर्यादी यांनी आरोपीच्या आदेशानुसार बँकेत धनादेश जमा केला असता तो न वटता परत आला. फिर्यादी यांनी आरोपीस मागणी नोटीस पाठवूनही आरोपी फरजाना हिने फिर्यादीचे पैसे परत केले नाहीत, म्हणून फिर्यादी यांनी आरोपीविरुद्ध न्यायालयात तक्रार दाखल केली होती. आरोपीने कोर्टात हजर राहून गुन्हा मान्य नसल्याचे सांगितल्याने तिच्याविरुद्ध खटला चालवण्यात आला. फिर्यादी पक्षाने एकूण पाच साक्षीदार तपासले. आरोपीविरुद्ध दिलेला पुरावा ग्राह्य धरून आरोपीस दहा महिन्याच्या कारावासाची शिक्षा आणि दहा लाख पासष्ट हजाराचे दंड न्यायालयाने ठोठावला. या कामात फिर्यादी पक्षातर्फे ॲडव्होकेट चिराग राजेंद्र सोनेचा यांनी काम पाहिले.